मंडळी एकोणीसशे सदुसष्ट मध्ये वयाच्या सत्तावीसव्या वर्षी शरद पवारांचे राजकीय गुरु यशवंतराव चव्हाण यांनी शरद पवारांना पहिल्यांदा बारामती मतदारसंघातून विधानसभेच्या निवडणुकीत उतरवलं होतं आणि ते या निवडणुकीत जिंकले देखील होते इथूनच त्यांचा राजकीय प्रवास सुरू झाला पुढे त्यांनी चार वेळा महाराष्ट्राचे मुख्यमंत्रीपद भूषवलं सोबतच त्यांनी देशाचं संरक्षण मंत्रीपद आणि कृषी मंत्रीपदही भूषवलं होतं दांडगा जनसंपर्क आंदोलनांमधून तयार झालेलं नेतृत्व आणि राजकीय उद्दिष्ट ठरून त्याकडे एकमार्गी वाटचाल करण्याची त्यांची वृत्ती होती यामुळे देश पातळीवर पोहोचायला शरद पवारांना वेळ लागला नाही पण मंडळी शरद पवारांचं एक स्वप्न अजूनही पूर्ण होऊ शकलेलं नाही ते म्हणजे पंतप्रधान होण्याचं पण शरद पवार पंतप्रधान का होऊ शकले नाहीत आणि त्यांची कारण काय आहेत याचीच माहिती सांगणारा हा व्हिडिओ नमस्कार मी हर्षदा आणि तुम्हाला तर माहितीये आपला विषयच भारी आहे मंडळी शरद पवारांच्या राजकीय प्रवासात त्यांना अनेक वेळा पंतप्रधान होण्याची संधी आली पण त्यांना पंतप्रधान होता नाही पंत चर्चा देखील झाली होती खंबीर नेतृत्वाची गरज होती पण काँग्रेस पक्षाकडे खंबीर नेतृत्व नव्हतं कारण राजीव गांधी यांची अचानक हत्या झाल्यानंतर सोनिया गांधी राजकारणात यायला तयार नव्हत्या पक्षाला सावरेल असा मोठा नेता देखील तेव्हा पक्षाकडे नव्हता त्या शरद पवार तरुण होते आणि राजीव गांधी नंतर एक तरुण नेता काँग्रेसला पुन्हा उभारेल अशी काही काँग्रेस नेत्यांची मागणी होती त्यामुळे ते पंतप्रधान होतील अशी चर्चा देखील झाली पण ऐन वेळेला काँग्रेस पक्षाच्या अध्यक्षपदाची माळ ज्येष्ठ नेते नरसिंहराव यांच्या गळ्यात पडली सोबतच पंतप्रधान पदही त्यांना दिलं गेलं परिणामी शरद पवारांसमोर आलेली पहिली संधी हुकली खर तर यावेळेस महाराष्ट्रातून लोकसभेत अठ्ठेचाळीस पैकी अडोतीस खासदार निवडून गेले होते त्या सगळ्यांनी शरद पवारांना पाठिंबा दिला पण काँग्रेस पक्षातल्या काही नेत्यांच्या निर्णयामुळे शरद पवारांना पंतप्रधान होता आलं नाही परिणामी नरसिंहरावांच्या मंत्रिमंडळात ते संरक्षण मंत्री झाले पण मुंबईत उसळलेल्या जातीय दंगलीनंतर महाराष्ट्रातली परिस्थिती हाताळण्यासाठी पंतप्रधान नरसिंहराव यांनी पवारांना पुन्हा महाराष्ट्रात मुख्यमंत्री म्हणून पाठवलं आणि ते पुन्हा महाराष्ट्राच्या राजकारणातच गुंतून राहिले काही राजकीय विश्लेषकांच्या मते तर प्रणव मुखर्जी शरद पवारांच्या पंतप्रधान होण्याच्या आले देखील सांगतात ते कसं तेही पाहू खर तर प्रणव मुखर्जी आणि शरद पवार हे दोघे मित्रच होते पण प्रणव मुखर्जी यांचा पवारांवर पूर्ण विश्वास नव्हता या उलट नरसिंहराव काँग्रेसचे जुने आणि अनेक भाषांवर पकड असलेले नेते होते आणि त्यांनी फायदा त्यांना सगळ्या राज्यातल्या नेत्यांना एकत्र एक बांधून ठेवण्यात होईल असं प्रणव मुखर्जी यांना वाटत होतं उलट शरद पवारांना इतर राज्यातील नेत्यांकडून पाठिंबा मिळेल की नाही याबद्दल ते ठाम नव्हते प्रणव मुखर्जी यांनी आपली सगळी ताकद यांच्या पाठीशी लावली आणि शरद पवारांना पंतप्रधान पदापासून लांब ठेवलं सोबतच शरद पवारांना पंतप्रधान पदापासून दूर ठेवण्याचं आणखीन एक कारण सांगितलं जातं ते म्हणजे पवारांची महत्वाकांक्षा सगळ्यांना माहीत होती त्यांना पंतप्रधान पद दिलं तर पक्ष कार्यकारिणींचं ते ऐकणार नाहीत आणि स्वतःच राज्य चालवतील परंतु त्यांच्या तुलनेत नरसिंहराव मवाळ होते ते पक्ष ऐकतील या मानसिकतेमुळे झालं असं की शरद पवार नरसिंहराव यांच्या विरोधात पक्षाध्यक्ष पदाची निवडणूक लढले नाहीत परिणामी पंतप्रधान म्हणूनही त्यांची निवड झाली नाही एकोणीसशे शहाण्णव मध्ये पुन्हा एकदा शरद पवारांना पंतप्रधान होण्याची संधी होती त्यानंतर एकोणीसशे शहाण्णव मध्ये काँग्रेसनं एकशे प्रफुल्ल पटेल यांनी एका माध्यमाला दिलेल्या माहितीनुसार देवेगौडा लालू प्रसाद यादव सिंह यादव आणि डावे पक्ष शरद पवारांना पंतप्रधान पदासाठी पाठिंबाही द्यायला तयार होते पण नरसिंह रावांनी शरद पवारांना पंतप्रधान पद देण्यासाठी सहमती दर्शवली नाही परिणामी काँग्रेसनं देवेगौडाच्या सरकारला बाहेरून पाठिंबा दिला आणि तेव्हा देखील शरद पवार यांची पंतप्रधान होण्याची संधी हुकली खरंतर शरद पवारांनी काँग्रेस पक्षात आघाडीच्या दिला नेता म्हणून खूप कमी कालावधीत नाव कमावलं होतं एक ्याण्णव आणि एकोणीसशे शहाण्णव मध्ये पंतप्रधान होण्यासाठी ते नक्कीच मोठे दावेदार होते पण मोठे यश मिळालं आणि त्याच जोरावर शरद पवार लोकसभेचे विरोधी पक्षनेते देखील झाले पण एकोणीसशे नव्याण्णव ला काँग्रेस मधील घराणेशाहीचा निषेध करत आणि सोनिया गांधींच्या परदेशी मुळाला विरोध करत पवारांनी काँग्रेस पक्षाला रामराम करत राष्ट्रवादी काँग्रेसची वेगळी चूल मांडली पण काँग्रेस पासून वेगळं होऊन देश पातळीवरच स्वप्न पूर्ण करणं पवारांसाठी आव्हान फक्त महाराष्ट्रातच तर संपूर्ण देशात आपली एक चांगली प्रतिमा आणि पातळीवर पक्षाला घेऊन जाणं मोठ कठीण काम होत तरी देखील एकोणीशे नव्वदच्या दशकात आणि पुढे दोन हजार नऊ मध्येही शरद पवार पंतप्रधान पदाच्या जवळ गेले होते खर तर जेव्हा जेव्हा शरद पवारांना सत्ता हवी असते तेव्हा ते कुठलेही पक्षाशी युतीसाठी तयार होते होतात असा त्यांचा इतिहास आहे असं काही राजकीय विश्लेषकांचं मत आहे परिणामी त्यांच्याबद्दल असलेली विश्वासार्हता कमी होते त्यामुळेच त्यांना पंतप्रधान पदापासून लांब राहावं लागलं एकोणीसशे मध्ये देखील शरद पवारांनी सर्व पक्षांची मोठ बांधण्याचा पहिला प्रयत्न केला होता पण त्यांचा हा प्रयत्न अयशस्वी ठरला यासाठी देखील विश्वासार्हताच कारणीभूत होती असं राजकीय विश्लेषक अशोक वानखेडे यांनी सांगितलं आहे शरद पवार राजकारणातले चाणक्य आहेत असं बोललं जातं महाराष्ट्रातलं राजकारण नेहमीच त्यांच्या अवतीभोवती फिरत असत परंतु राजकारणात साधारण पंचावन्न ते साठ वर्ष घालून देखील त्यांना पंतप्रधान स्वातंत्र्य मिळाल्यापासून महाराष्ट्राचा एकही नेता पंतप्रधान झाला नाहीये पण शरद पवार यांच्या नावाने महाराष्ट्राला पंतप्रधान मिळेल असं सगळ्यांनाच वाटत होतं पण शरद पवारांना देश पातळीवर जास्त प्रभावीपणे आपला जाम बसवता आला नाही आणि काँग्रेसच्या दरबार पॉलिटिक्स सोबत जुळून घेता आलं नाही त्यामुळे त्यांना पंतप्रधान पदापासून दूर लागलं खर तर मंडळी शरद पवारांनी आयुष्याची पंचावन्न ते साठ वर्ष देशाच्या राजकारणासाठी आणि राज्याच्या राजकारणासाठी दिले या काळात त्यांनी अनेक महत्वाचे निर्णय घेतले समाजिताच काम केलं पण त्यांना त्यांचं पंतप्रधान होण्याचं स्वप्न पूर्ण करता आलं नाही याबद्दल तुम्हाला काय वाटतं खरंच शरद पवार पंतप्रधान पदाचे दावेदार होते का तुमचं मत आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या विश्वास भारी या युट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका धन्यवाद